सर, माझा कार्यक्रम बघा, मी दाखवलो.
हां.
सोल प्राणी त्याच्यावरती ओढणी सरकारने काय घातली? बंदी घातली. म्हणजे प्राणी पकडायचा नाही, त्रास द्यायचा नाही म्हणून शासनाने बंदी घातली सर, बरं का. म्हणून आम्ही काय केलं, पोपटवाल्याचे पोपट बंद झाले, माकडवाल्याचे माकड बंद झाले आणि हसोलवाल्याचे हसोल बंद झाले आणि आमचा साप बंद झाला. आता आम्हाला परवानगी साप ठेवायची नाही, त्याच्यामुळं आम्ही आता काय केलं, फक्त नकली नकली साप ठेवून सापातली माहिती देतो. नकली साप कसले असतात, कुठल्या जातीचे असतात, कुठला साप माणसाला चावला माणूस मरतो, वाचतो, जगतो, कुठल्या सापाला विष आहे, कुठला गैरविषारी आहे, तसल्या जातीचे सर्प सर माझ्याकडे प्लास्टिकचे आहेत. थोडीशी माहिती देतो मुला लोकांना सापातली थोडी माहिती. मग त्याच्यानंतर जादू कशाला म्हणतात आणि जादू कसली असती आणि हात चालाकी नजरबंदी कशाला म्हणतात, हे सगळे मुलाला बघायला मिळाले. एक मुलगा तोंडाने बोलला,
एक खुर्ची आणली.
फक्त काढतो, कोणी मुलं बोलू नका. तुम्ही प्लास्टिकची थैली लावा की हे बघा साप म्हणजे नकली आहे बरं का, असली नाही. आणि जादूंचे प्रवेग फक्त लोकाला दाखवण्यासाठी नकली साप मी ठेवत असतो आणि असली सापावर मी बोलून दाखवलं, काय झालं, बंदी आली. आता फक्त नकली साप कुठला विषारी आणि कुठला गैरविषारी. मॅडम, ओ मॅडम, तुम्ही नंतर लिहून द्या ते. आणि बघा, ते जीप कसा काढताय. थोडायला मी हे बघा इकडून सोडणार हे मैदानमधनं. चल रे जरा दमा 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 दमाने. हो हो ए, मी एक उडी मारला, मुलाने दोन उडी मारले. हे बघा, हे साप कुठली जातीचे, मी हिची जात माहिती करतो. थोडंसं गाणं वाजवतो ह्याला.
हे साप काढला, ह्याला काय म्हणतात? कोबरा, म्हणजे नाग. आपल्या भागामध्ये असले फणीवाले नाग असतात. आणि दुसरा साप कुठला असतो बघा, घोणस. कुठला असतो? मनेर. हे साप कधी माणसाला दिसलं, बोला रे मुलांनो, तुम्हाला कधी कधी साप दिसतो का? असला साप दिसला की माणूस बाजूने जातो सरा. आणि नाही दिसलं, अचानक त्याच्यावरती आपला हात पाय पडला तर असला साप माणसाला चावतो, फणीवाला. असला साप माणसाला जर चावला रानात, ते माणूस आपल्या घरापर्यंत येत नाही हं. आणि घरात चावला ते माणूस दवाखान्यापर्यंत जात नाही. ह्याच्या तोंडामध्ये चिकार विष असतो. हे विषारी साप आहे. जे फणीवाला असतो ना, त्याला लय विष असतो. ते चावला की माणूस वाचत नाही. त्याचा विलाज फक्त आपल्या करमाळ्यामध्ये एक डॉक्टर करत होता, ते पाटील म्हणून होते, ते काल परवा गेले बरं का. चांगले डॉक्टर होते. त्याने 2-3 सापाचा उतार केला, 2-3 माणसाचा जीव वाचवलं. पाटील हॉस्पिटल मोठं हॉस्पिटल झालं आता करमाळ्यामध्ये. हे बघा, हे साप काढला, हे नाग आहे. ह्याला काय म्हणतात? नाग. आणि इंग्लिशमध्ये बोलतात कोबरा, कोबरा पायथन. हे बघा, हे सापाला विष असतो हं बालांनो, ध्यानात ठेवा. ज्याला फडी राहिली त्याला विष असतो. हे बघा, ह्याला मी करतो पाठीमध्ये बंद. आणि नागिन कसली असती बघा, नागिन, नागिन. हे बघा, नागिन जातीचा साप. हे बघा नागिन, ह्याला मी बांधलं. ह्याला नागिन म्हणतात. ह्याचा कलर काळा आणि हिरवा असतो. हे पण माणसाला चावला ना, ह्याच्या चावण्यापासून पण माणूस खलास होऊन जातो बरं का. हे फार चिकार विषारी साप म्हणतात ह्याला. हे नागिन जातीचा साप बघा इकडं मैदानमध्ये. आणि बघा मनेर जातीचा साप आहे बघा मनेर. ह्याला काय म्हणतात? मनेरी साप. ह्याला पट्टे पट्टे असतात. हे माणसाला उडून चावतो. उडून चावला हे साप की माणसाचा सगळं अंग सुस्त आहे, माणूस अमजद खानसारखा होतो, गब्बर सिंग खलास. हा हा, हे पण विषारी साप आहे बरं कसं आहे. हे मनेरी साप. हे बघा, हे सापाला मी इकडे ठेवतो. तर टाली बाजूला सगळे मुलं, 1 2 3. सापातली 2 मिनटं मी तुम्हाला माहिती दिलं, तुमच्या लक्षात आला ना? जोरात बोला. आता बघा.